अतिशय धक्कादायक असे खुलासे निलंबित PSI अधिकारी रंजीत कासले यांनी केले. महाराष्ट्रामध्ये ड्रग्स रॅकेट कशा प्रकारे चालतं हे एका पोलीस अधिकाऱ्याशिवाय दुसरं कोणीही सांगू शकत नाही. गेल्या चार पाच महिन्यापासून रंजीत कासले हे वेगवेगळ्या प्रकारचे खुलासे करत आहेत. कधी ते मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरती आरोप करतात तर कधी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑर्डर मिळाली याचा दावा करतात. कारणामुळे रणजित कासलेला बीड पोलिसांनी ताब्यातही घेतलं होतं. गेल्या दोन दिवसा अगोदरच रणजित कासले जामीनवरती बाहेर आलेत. पण जेलमधून बाहेर आल्यानंतर कासले शांत राहतील असं वाटलं परंतु ते शांत न राहता आणखीन वेगवेगळे खुलासे करत आहेत. आता तर कासलेंनी ड्रग्जबाबत एक धक्कादायक खुलासा केलाय आणि जो ऐकून आपल्याला विश्वास बसणार नाही कारण की स्वतः रणजित कासले या प्रकरणाला हँडल करत होते आणि त्यानंतर एका मोठ्या मंत्र्याच्या सांगण्यानुसार हे प्रकरण कसं दाबलं गेलंय याचाच पुरावा देत रणजित कासलेने सांगितलंय. कासले ड्रग कनेक्शनबद्दल नेमकं काय म्हणतात चला सविस्तर पाहू.
हम तो डूबे हैं सनम अ, तुमको भी ले डुबेंगे हा? आप झुकेगा नाही. मॉर्निंग मित्रांनो, तर आता सकाळचे पहाटेचे पावणे सहा वाजलेले आहेत आणि मी माझा आजचा बॉम्ब फोडणार आहे. आजचा बॉम्ब म्हणजे हा दिल्लीपर्यंत, भारतामध्ये नाही जगामध्ये आजचा माझा बॉम्ब, हा माझा व्हिडिओ बॉम्ब जाणार आहे मित्रांनो. कारण खुलासाचा असा आहे, कारण माझ्या मुलीचा आज बड्डे आहे आणि मी जाऊ शकलो नाही. त्या ठिकाणी पोलिसांनी फिल्डिंग लावलेली आहे. मा मी दुसरी गाडी माझी पा पाठवली होती, ती अजून परत सुद्धा आली नाही आणि त्यांचे मोबाईल बंद येत आहेत. तर मित्रांनो, कुठपर्यंत हे पोलीस प्रशासन आणि आपलं महाराष्ट्र सरकार, आपलं गृह मंत्रालय माझ्या पाठीमागं लागलेलं आहे. पण ते जाऊ द्या, पण सगळ्यात मोठा खुलासा सगळ्यात मोठा खुलासा तर ह्याच्या पुढचा आहे. आता तर त्याच्या आधीचा एक अं, खुलासा मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. मी लॉकडाऊनमध्ये मरीन ड्राईव्ह या पोलीस स्टेशनला होतो आणि त्या ठिकाणी एटीसीला मी अ, होतो पण अ, तेव्हाही मी युनिफॉर्मवर ड्युट्या करावं लागायच्या आम्हाला. आणि मित्रांनो, मी आता आपल्याला सर्वात मोठा खुलासा दाखवणार आहे, जो आहे ड्रग्स. ड्रग्सच्या बाबतीतला खुलासा आहे. बघूया आता सरकार काय कारवाई करतंय ते. आणि अशा मोठ्या व्यक्तीचं नाव आहे त्यामध्ये की विचारही करू शकणार नाही तुम्ही. अं, तर कसं आहे मी अं, त्याच्यामध्ये काही माझे पोलीस बांधव काही अं, पक्षाचे नेते सुद्धा अडकतील काही बॉलिवूड कनेक्शन सुद्धा बाहेर निघेल मित्रांनो. <coughs> कारण <coughs> मित्रांनो लॉकडाऊन लागलेला होता प- मला वाटतं पहिला की दुसरा, तर अ, सगळ्याचे भाव वाढलेले होते. सगळ्याचे म्हणजे दारू तंबाखूपासून सिगरेटपासून सगळ्याचे भाव वाढले होते. तसंच ड्रग्सचे सुद्धा भाव कमीत कमी बॉलिवूडच्या क्षे- क्षेत्रामध्ये अं, म्हणजे जे दहा रुपयेला भेटणारं ड्रग्स होतं ते अं, दोनशे रुपये पाचशे रुपयेपर्यंत ड्रग्सची किंमत गेली होती मित्रांनो अं, काळ्या बाजारामध्ये. तर तेव्हा मी एक अं, मरीन ड्राईव्हला नाकाबंदीमध्ये एक गाडी अडवली होती मित्रांनो. तर ती गाडी सुरुवातीला अडवल्या अडवल्या थांबली आणि त्यांची विचारपूस चालू केल्यानंतर ती गाडी पळून गेली. सहा तासाचा पाठलाग करून ती गाडी मी एकट्या पट्ट्याने पकडून आणली पोलीस स्टेशनला मित्रांनो. आणि कशा प्रकारे ते प्रकरण दाबलं पण ते मी आज सगळ्यांसमोर जाहीर करणार आहे मित्रांनो. स- पुरावा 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 म्हणताय ना, तर पुराव्याशिवाय मी बोलत नाही. बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. हे बघा मित्रांनो, दिसतंय का यामध्ये? अं, हे ही गाडी पकडली होती. ही गाडी आहे लुंबीरगुनी, काहीतरी पाच करोडची गाडी आहे मित्रांनो. ही. ही गाडी मी पकडली, विचारपूस केली तर ह्याच्यामध्ये ड्रग्स भेटलं मित्रांनो, कोट्यवधी रुपयांचं ड्रग्स. आणि त्या गाडीमध्ये अशी असं कार्ड होतं. विचारपूस केल्यानंतर कदाचित मला ती आता स्टेशन डायरी भेटत नाही, कारण माझ्याकडे दहा हजार प्रिंट आहेत स्टेशन डायरीच्या, पोलीस स्टेशन डायरीच्या, आणि एवढे पुरावे छोटे छोट्या गोष्टीचे. पण म्हणलं आपल्याला कधीही अरेस्ट करतील, तर आता पहिले मोठे मोठे खुलासे चालू करू म्हणलं, छोटे तर ते क- होतच राहतील मला जर यांनी सोडलं तर. आणि मित्रांनो अं, तर आता थोडासा मी घाबरलोय कारण माझा घात होऊ शकतो मर्डरही होऊ शकतो माझा. तर ते आपल्याला ते दाखवलं मी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो अं, एक कार्ड होतं त्या गाडीमध्ये अं, आणि ते होतं आमदाराचं त्या. आणि आज ते मंत्री आहेत मंत्री श- अजितदादा पवार यांच्या पक्षाचा मंत्री आहे अं, तो किंवा ती तर ते सुद्धा मी दाखवणार आहे. अं, पहिले तर बघा त्या- त्या गाडीमध्ये काय कार्ड सापडले बघा मित्रांनो. हे बघा, महाराष्ट्र विधानसभा दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस एक मिनिटात दिसत नाही, हा दोन हजार एकोणीस चोवीस हा. आणि हे माझ्या हातात कार्ड आहे मित्रांनो, हातात. मा- हा हात बघा आणि हा हात बघा, दोन्हीच्या रेषा बघा मित्रांनो, एकच आहेत, असं काही वेगवेगळं नाहीये. तर अं, मित्रांनो त्याच्यानंतर आतमध्ये आता ओपन करून दाखवतो मी की कोणाचं कार्ड आहे ते. हे बघा मित्रांनो, आतमध्ये बघा असं लिहिलेलं असतं. हे बघा, दिसलं का मित्रांनो? हा सही असते प्रधान सचिवाची. त्याच्यानंतर मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्हाला दा- दाखवणार आहे मी की हे बघा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा आणि इकडे फोटो आहे हा, त्या मंत्र्याच्या मंत्र्याचा किंवा जी कोणी व्यक्ती आहे त्याचा फोटो आहे. हे बघा आतमध्ये महाराष्ट्र विधानसभा आणि फोटो मी थोड्या वेळाने दाखवतो. स्टेशन डायरीची प्रिंट मला भेटली, स्टेशन डायरीची याच्यामध्ये कॉपी दहा हजार कारण शंभर स्टेशन डायरी चेक करायला एक दिवस जातो मित्रांनो. तर मी ते चेक करेन आणि मी तुम्हाला जसंही भेटेल तसं मी आता फोटो मुद्दाम दाखवत नाही मित्रांनो. हे शरद पवार, सॉरी, अजितदादा पवार पक्षाचा मंत्री किंवा अं, ती ती तो किंवा ती असू शकते. अंदाज लावा कोण असेल मित्रांनो. एकदा रवींद्र धंगेकर आणि अ, सुषमा अंधारे बोलल्या होत्या ते अ, ललित पाटील आणि बलकवडे आणि भूषण पाटील त्या व्यक्तीही असू शकतात त्या गाडीमध्ये हा. कारण तेव्हा ही नावं प्रचलित नव्हते तेव्हा म- त्यामुळे ती नावं माझ्या लक्षात येत नाहीत. आता ते स्टेशन डायरीमध्ये माझ्या सगळं आहे. ते ड्रग्स कुठं ठेवलंय ते पुढं पाठवलं का प्रकरण दाबलं गेलं, आता हे याचा गृहमंत्र्यांनी उत्तर द्यायचं मित्रांनो. तर अं, अजून एक मिनिट दुसरा एक आहे पुरावा अं, ते कुठं पाठवलं किंवा कुठं ठेवलं त्याचा सुद्धा पुरावा माझ्याकडे आहे. बहुतेक त्या मोबाईलमध्येच तो राहिलेला. एक मिनिट हा. ही एक स्टेशन डायरी पण आहे हे. हा तर चला मित्रांनो तो फोटो आणि त्या स्टेशन डायरी आणि त्याचं बॉलिवूड कनेक्शन काय असतं बॉलिवूड अं, शिवाय तो ड्रग्स आणि राजकारण्यांशिवाय ड्रग्सचा धंदा आणि हे सगळं कनेक्शन बाहेर काढणार मित्रांनो. आणि त्याच्या पुढचं प्रकरण राहणार आहे तीनशे दोनचं. एक तर तीनशे दोन माझ्याकडेच आहे, मी तपास केलेला आहे. अजून ती व्यक्ती मिसिंग आहे, तिचा मर्डर झालेला आहे आणि ते मला माहिती आहे, माझ्या केसमध्येच आहे मित्रांनो. तेही ओपन करेल मी. त्यामध्येही मोठा मोठ्या मंत्र्याचा पो- मुलगा आहे आणि ते स्वतः ओपन करेल. त्याही स्टेशन डायरी मी काढतोय, लावलेत माणसं कामाला मित्रांनो. आणि चला अं, हे लोक आता काय म्हणतात अं, काही अधिकारी गेले तर गेले सस्पेंड झाले डिसमिस झाले गो- जेलमध्ये गेले तरी चालते. हम तो डुबे है सनम अं, तुमको भी ले डुबेंगे हा? अब झुकेगा नहीं साला.